तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो म्हणजे आपण पुन्हा एकदा तल्यावरती आपल्या, आणि आज आलो ना म्हणजे स्पेशल आपल्या चिवणीसाठी. आता आगोटी आले, आगोटी आल्यानंतर मग शंभर टक्के आपल्या आपल्या त्याला तर Chivani असणारच. तुम्हाला दाखवतो आपली जाला चिवण्यांची स्पेशली. बघा हा बघा, आपली स्पेशली चिवण्याची जालं आहेत. हा आपण आताच नवीन आणलाय आणि हा आपला जुना गेल्या वर्षी जाल आपल्याला ऋषलने दिलेला. चला आता आपण जाल टाकू आणि बघू आपल्याला किती Chivani लागतात. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना, आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला आता तुम्ही आपण आहे ना तो जाल टाकायला सुरुवात करू आणि बघू आपल्याला किती Chivani लागते लागतात ते. या
हर्षलने बघा आता जाळ टाकायला सुरुवात केलेली आहे. जाळ टाकताना काय मी तुम्हाला जास्त दाखवणार नाही, जाळ तर तुम्ही बघितलं असेल कसा टाकतो तो. तुम्हाला दाखवतो म्हणजे आता आपण आगोटीची Chivani Chivani बघा आपल्याला मस्तपैकी लागतील. हे बघा आर डी एक्स बाय आहे तो जाळ टाकतोय, त्याला जाळ टाकू द्या आणि मी तुम्हाला दाखवतो Chivani, आपली आगोटीची Chivani.
मित्रांनो, आपण आहे ना जाल टाकून झालेला आणि जाल आहे ना आपण नीट करतो. आणि हे बघा पहिलाच बघा चिवना गाबुलचा. तुम्हाला बोललो ना Chivani लागतील शंभर टक्के. हा बघा पहिला चिवना लागला, आता आपण काढून घेऊ पटकन. चिवना आगोटीचा पहिला चिवना बघा आपल्याला लागलेला आहे. हा बघा आगोटीचा आपला पहिलाच पेरीचा चिवना बघा, मस्त आहे बघा. कोणी मस्त गेली आपण ठेवू तिथं टाकू. मित्रांनो आपला बघा इथं अजून एक चिवना चिवना लागला बघा. चिवना कुठला तो पण बघितला. हा बघा चिवना, चिवना लागलाय बघा आपल्याला चिवना.
आणि एक पलवलं
एक पलवला आमचा कावल्यानी चिवना आणि हा एक चिवना. पहिला पण आहे ना तो काढून घेऊ चिवना.
काही आहे मग कावला काढली पण मग <laughs> कावला ठेवला आहे, कावला गेला.
चिवना आहे मस्त की आपल्याला दुसरा चिवना लागलाय तो काढून घेऊ पटकन आपण. हे बघा मस्त की बघा पेरीचा चिवना आहे, पेरीचा चिवना बघा ओरिजिनल गाबोली बघा, गाबोलीचा चिवना. पहिला आपण काढून घेऊ नाही तर आपला चिवना जाईल. आपला एक चिवना पलवला कावलं नाही, जाऊ द्या. पहिला मान कावल्याचा होता, दुसरा चिवना लागलाय बघा आपल्याला. बघा दुसरा चिवना ये टाकू आता आपण वरती. मित्रांनो बघा इथं अजून एक आपल्याला काहीतरी लागलाय, तर काय गेला गेला वाटतं, गेला गेला. हा बघा चिवना लागला बघा.
चिवणा
हा बघा अजून एक चिवना, तिसरा चिवना लागला बघा आपल्याला. तुम्हाला बोललो ना आगोडीच्या आधी Chivani दाखवतो. हे बघा Chivani बघा, तिसरा चिवना लागलाय, मस्त आहे की. कावल्यानी पलवला चिवना.
हा बघा चिवना, तिसरा चिवना आपला मस्त की आहे, पण हातात घेऊ नाही तर जायची भीती आहे. बघू अजून आपल्याला चिवना लागतोय की नाही. हे बघा अजून एक चिवना बघा, हे बघा, हे बघा कशी आहे आपली Udhvan. आणि पुढे अजून एक चिवना आहे वाटतं, गेला गेला. हे बघा हा तिसरा चिवना आपण इथं टाकून घेऊ पहिला, ते ठेवलाय आणि हा काढून घेऊ. हे बघा Udhvan चिवण्यांची, आगोटीची Udhvan कशी आहे.
बढिया इकडे Chivani घ्यायची ती
तुम्हाला बोललो ना शंभर टक्के आपण Chivani दाखवू. बघा आता काटा मारला असता चिवणा आपण हलूच काढू. हे बघा तुम्हाला आहे ना अजून नवीन नवीन व्हिडिओ शंभर टक्के बघायला भेटेल चिवण्यांची. आता तर फक्त मी सुरुवात केली आहे Chivani धाराची. आपला मित्र आहे ऋषल, तो आला ना की आपली चिवणींची व्हिडिओ बघा आणि चिवणींची मजा घ्या. हा बघा हा चिवणा आहे बघा, हा पेरीचा नाही, हा असा चिवणा आहे हाड्या टाकून देऊ. आता बघू इथं काय आहे अजून एक. हे बघा अजून एक चिवणा.
ये
हे बघा बोललो ना तुम्हाला चिव चिवण्यांची Udhvan दाखवतोय. हा चिवणा जाईल पण तो पहिला काढून घेऊ. हे बघा, हा बघा चिवणा, चौथा चिवणा हा बघा.
स्वप्न पण नाही का तिचे? हा स्वप्न पण नाही काय?
हा बघू अजून काय आहे पुढं लागलं आपल्याला.
तर Chivani कशी लागते माहिती
तर आपली आता बघा आपली Chivani झाली काढून, आता राहू दे थोडा वेळ, आपण थोड्या वेळाने येऊ आणि Chivani परत काढून दाखवू. मित्रांनो इकडे बघा आपल्या हर्षलला कटला बघा कसला लागलाय बघा, दाखव इकडं. हा कसं काला काला कटला आहे, हर्षल काढायला घाबरतोय. चला आता पण कटला आहे ना तो काढून घेऊ पहिला. मित्रांनो बघा आपला आहे ना काढून झालेला आहे कटला. हा बघा काला मासा मस्त आहे बघा, टाकू आपण वरती. मित्रांनो आपल्याला बघा कसला कटला लागलाय बघा. हे बघा जाईल म्हणून वरती ठेवला, पण साईज बघा मस्त आहे बघा मोठी. त्याला काढून घेऊ ना ते जाईल लगेच, जास्त गुतलाय नाही हो. हे बघा बाहेरच्या बाहेरच आहे, पहिला काढून घेऊ वरती, तिथं जाईल. पहिला मस्त की धरू. साईज बघा मस्तपैकी आहे. हे बघा आता धरला, आता का तो जाऊ शकत नाही, काढू.
मग ते
तोंड बघा मस्त साईज बघा मस्त काळ्या माशाची. राहू द्या आपण घेऊन जाऊ हातात आणि तिकडे ठेवू, बंड्याकडे देऊ. चिवना चिवना अजून एक आपला चिवना लागलाय बघा, मस्त की चिवना
गेला ओ
बघा. आवाज बघा चिवनाचा, चुक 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 चुक, बेडूक बेडूक बेडूक. पहिला आपण काढून घेऊ चिवना. मस्त की चिवण्याची तुम्हाला Udhvan. हे बघा आवाज बघा आवाज मस्त की Chivani लागलीत आपल्याला.
तो आवाज होता
हा तिथं पण काहीतरी लागलं पाठीमागं बघा चिवना, मस्त आगोटीचा चिवना.
तुझा लागला.
हे घे कसला बघा चिव चिवना. तर आपल्या एक मस्त चिवना आणि कटला लागलाय.
हा बघा अजून एक चिवणा आला आपला. बघा चिवणा बघा बारका आहे पण पेरीच आहे, पण गुतला बघा किती जाम गुतलाय. हे बघा काढून घेऊ चिवणा पहिला. आपला एक चिवणा लागला आपला. नाही होता होता थांबालो वावरी पहिला आपण सरळ करू. सगळा वावरी बघा त्यांनी गुंतवली चिवण्याने. वावरी करू आणि आपला आहे ना तो बंड्याकडे घेऊन जाऊ चिवणा. आता आपला आपला जाल संपत संपत आलाय. बघू आपल्याला काय लागतंय की नाही. अजून एक चिवणा आणि एक फुंटूस लागलाय. बघू अजून काय लागतंय की नाही आपल्याला.
दोन Chivani लागली.
दोन लागले काय?
मग
दोन लागली. हा बघा अजून एक तिसरा आला बघा. चिवण्याचं नाव घेतलं आणि चिवणा हजीर आहे बघा. लाशी टोकायला लागलाय. आणि इकडे पण बघा बोईट आहे का अजून एक आहे. हे बघा मस्त की Chivani बघा आपल्याला लागलेले आहेत. आपल्याला का मस्त की झालेला आहे चिवण्यांचा. हे बघा चिवणा पहिला आपण काढून घेऊ. हे गुतत नाही चिवणी जास्त, पण काटे असेल तर काटे त्यांचे ते लई डेंजर. काटा तुपला ना तुपला की बाबा डॉक्टरशिवाय उपाय नसतो, कारण की हा त्यांचा काटा आहे ना तो उलटा घुसत जातो. जसं आपण काढायला जाऊ ना तसं अजून घुसतो. हा बघा पेरीचा चिवणा आहे बघा, पेरीचा चिवणा. हा बघा मित्रांनो इथं बिल आहे आणि बिलात एक मस्त मोठा काला मासा आहे. मी तुम्हाला थोडा वेळ काढून दाखवतो थांबा. हा बिल आतमध्ये आहे. हा बघा पाणी वाढला. हा बघा काला मासा मस्त आहे टाकून. इथं मित्रांनो बघा आपल्याला अजून एक चिवणा लागलाय बघा. चिवण्यांची साईज बघा मस्त की Chivani आहेत. हा बघा पीत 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 गेला. हे बघा इथं मोठा मोठा काला मासा आहे. पहिला पहिला आपण काला मासा धरू. हा बघा काला मासा इकडे करू नीट कर. पहिला आपण काला मासा धरलाय. चिवणा काय जाणार नाही आपला, पण काला मासा हा लगेच जाईल. हा बघा जास्त गुंतलेला नाही. काला मासा साईज बघा मस्त आहे. धरू पहिला काला मासा, आपला आवडता खाना. हे बघा काला मासा जाईल पहिला आपण टाकू इकडं. हे बघा हे बघा आणि चिवणा
बघ करू.
चिवणा पण आपण काढून घेऊ मस्त. बघा जास्त गुतलाय नाही, हा मागाशीच गुतलाय, मेलाय चिवणा बघा. आपण इकडं काय आलोच नाही टाकलं तेव्हापासून. आपला बघा चिवणा. हा बघा हा विदाउट पेरीचा आहे, पण आपण घेऊ Chivani खायला एकदम एक नंबर टेस्टी.
मित्रांनो आपल्या आहे ना मस्त की मला दहा ते पंधरा मिनिटं झाली असतील, मस्त की आपल्याला मच्छी लागली. जाल टाकताना सरळ करताना बघा तुम्हाला दाखवतो. Chivani बघा, बघा Chivani आणि काले मासा बघा मस्त की आहे. तर आपण इकडे बघा, आता आपण आहे ना थोडं जेवायला जाऊ आणि एक दोन ते तीन तासांनी परत येऊ. दोन ते तीन तास किंवा कमी धरा एक तास अर्धा तास, आणि बघू आपल्याला किती जेवढी पण मच्छी भेटेल ना ती तुम्हाला सगळ्यांना दाखवेल. चला व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला भेटू आता थोड्या वेळाने. Bye bye. आपल्या आहे ना मस्त अर्धा ते एक तास झालेला आहे आपलं जाळ टाकून. मागाशी तर मच्छी आपल्याला मस्तपैकी लागली, तर परत म्हणजे आपण मच्छी बघण्यासाठी जाळाला काय काय लागली. चला आता आपण सुरुवात करतोय, बघूया आपल्याला काय काय लागते. बरं तर पाणी उतरतो, पहिला वरनच बघतो काय लागतंय काय. हा पहिलाच बीट नाही बघा चिवना, हे बघा इकडे Udhvan चिवना बघा, Udhvan चिवना बघू पहिला इकडे कर. आता आपण आहे ना ती मच्छी आहे ना ते काढून घेऊ आणि बघू आपल्याला किती चिवणी लागली. आता मस्की आपण उतरलो पाण्यात आणि बघा आता पहिले आपण मच्छी काढून बघा पीत मस्त आहे बघा. आणि इकडे बघा चिवना, तर गाबोलीचा आहे बघा, गाबोलीचा हे बघा पेरीचा चिवना, पेरीचा जामच गुतलाय, पण चिवना पहिला काढून घेऊ मस्त. हे बघा मस्त बेडूक, बेडूक बेडूक चिवना, बेडूक चिवना, बेडूक चिवना कशाला बोलतात माहिती आहे काय? जो पेरीचा चिवना असतो ना त्याला बेडूक चिवना बोलतात. दाखवतात काढून. हे बघा आपण चिवण्याचे काटे काढले नाही. हे बघा चिवना आहे बघा पेर, हे बघा पेर तुम्हाला दिसते की नाही बघा. पेर आता ठेवू बघा मस्त इकडे. हा बघा आगोटीचा चिवना मस्त की ठेवू. मित्रांनो आपल्याला बघा काय घोया, घोया घोया आलाय, घोया खायला एक नंबर लागतो घोया. तर बघा आपल्याला अजून एक चिवना लागलाय. हा बघा मस्त आहे का साईज चिवण्याची, भारी चिवना एकदम. आपण घेऊ काढून पाहिला पटकन. आपला बघा चिवना आहे ना तो आता काढून झालेला आहे. हा बघा मग ही चिवना आहे बघा, इकडे बघ चिवना टाकू घमेल्यात, इकडे बघ होय घमेल्यात उडव, घमेल्यात उडवला. आता मस्त की आपल्याला एक चिवना लागलाय. आता बघू अजून पुढं काय आहे की नाही, चालेल काय लागलाय की नाही बघू अजून काय इकडं. हा बघा अजून एक चिवना बघ कसला आहे. आया आया यांनी वाटत लावले सगळी जालाचे आपले, सब गुंडाला पेंडाला आहे, जिवंतच आहे. आवाज बघा कसा देतोय, चू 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 चू. पहिला घेऊन म्हणजे आपण काढून. हे बघा मस्की आपला बघा बेंडोल बेरूक चिवना बघा मस्की पेरीत आहे बघा, टाकू तिकडे घमेलात. हे बघा चिवना
चो.
हे पर जाईल जाईल घेतो तो. मित्रांनो इकडे बघा एक बोईट लागलाय आणि एक बघा काला मासा लागलाय. हा काला मासा जायची भीती आहे, तो काढू आपण पहिला. म्हणजे गुतलाय नाही, वरची वरतीच आहे.
काला मासा टाकू तिकडे टाकला. आणि इकडे बघा हा बोईट, हा बोईट. मित्रांनो आपल्या पायाखाली मस्त की मोठा कटला भेटलाय, काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त की चापून भेटला काला कटला, कडक पीस आहे बघा. टाकू वरती बघा. जावाला आता ती मच्छी पकडून झालेली आहे. आपला आहे ना जाल पण काढून झाला. जाल काढायला आपल्या इथं हर्षल पण नव्हता आणि बंड्या पण नव्हता. आणि आपल्याला मच्छी आहे ना ती मस्तपैकी लागली. स्पेशल तुम्हाला काय बोलवलं सकाळी तुम्हाला आगोटीची Chivani दाखवतो. आणि Chivani आहे ते म्हणजे आपल्या तल्यातली. ही बघा Chivani बघा, तुम्हाला चिन्ह ही बघा, ही बघा Chivani बघा, ही बघा पेरीचं बघा, ही बघा कशी ही बघा पेर आहे. ही Chivani आपल्या आगोटीची. आणि इकडे बघा ही Chivani झाली. आणि चिवणीनंतर आपला बाकीचं पण तुम्हाला काली माशी बघा, या या हे बघा हे काले माशी साईज बघा, काले माशी मस्त आहे का, हे बघा, जिवंत बघा काले माशी बघा, हा एक. आणि हा बघा घोया, घोया बघा, ही बोयटा मस्त की आपल्याला बघा मिक्स मावरा भेटलाय. ही वरस. कशी वाटली आपली मच्छी आगोटीची Chivani? पावसाच्या आधीच आपला कसा धमाका, तल्यातली आपल्या स्वतःची Chivani. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांबरोबर शेअर नक्की करा. चला अशाच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.